Shri Swami Samarth सगळ्यांना. तर हे गेल्या वर्षीची माझ्या सासूबाईंची पुण्यतिथी आहे आणि आमदाची पण आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा पुढं.
आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाहे दाखवियामा, आरती तुकारामा. सुचिता कुळ नित्य ब्रह्मरूपासी आले, मन रामेश्वर, मन रामेश्वर, चरणी मस्तक दिले, आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाहे दाखवियामा, आरती तुकारामा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हाय, नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. आणि आज आमच्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध आहे, म्हणजे पुण्यतिथी. आणि आता पूजा वगैरे मांडूनच घेणार आहे आम्ही. आणि लातूरहून दिदी पण आली आहे. परत किराणा पण घेऊन आलो आम्ही थोडा थोडा. तर चला मग बघूया आता. पूजा तर मांडायचीच आहे, आता सुरुवात आहे पूजा मांडायला. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला, इथं कोथिंबीर आणलेली आहे, परत कांदे, थोडासा लसूण, टमाटे, परत दोन नारळ आणि तांदूळ काही आणलेले आहेत. परत इकडं दुरणं, गिलास, पत्रवाळी, साखर चहाला.
परत इथं हार हा इथं फुलांचा. आणि इकडे एवढं सामान आहे. परत ते त्यांच्या कामावर हे लागणार होतं, त्याच्यासाठी हे आणले विजयदादांनी. आणि तिकडं पण आहेत आणि भाजीपाला वगैरे ते ते मी घरी घेतलेलं आहे. आणि हे म्हणलं तर हे देव नेऊन आणलेलं आहे सगळं सामान. आणि दीदी पण आहे तिकडं, पूजा वगैरे मांडायली आहे. मस्त असा आम्ही दीपत वगैरे लावून घेतला देवाला. आता आपल्याला पूजा इथंच मांडायची. इथं देवाच्या बाजूला पूजा मांडायची राहते, तर आपण इथंच मांडून घेणार आहे. आणि इथं आपली इथं देवाचं मंदिर आहे, म्हणजे देवघर आहे. का चला मग आता आपण पूजा मांडती वेळेस बघूया.
हे माझ्या सासूबाईंचे फोटो आहे आणि दिदी पूजा ते मांडून घ्यायला लागली आहे. अशी पूजा मांडली आहे. परत रांगोळी वगैरे दीपत तेन लावून घेतली आहे, रांगोळी काढायला लागली आहे. आणि हे माझ्या सासूबाई आहेत. आणि बघता बघता असे 10 वर्ष पूर्ण कसे झाले ते कळालं पण नाही आम्हाला. माणूस कसं राहतंय, असलेला माणूस वेगळाच राहतंय आणि नसलेला माणूस वेगळाच राहतंय. तर म्हणतात की असणाऱ्याचे वाढते दिवस न जाणाऱ्याचे बुडते दिवस, असं राहतंय. खरंच हे जन्म खूप लय अवघड आहे कळणाऱ्याला आणि नाही कळणाऱ्याला काहीच नाही ह्या जन्माचं. पण एक दिवस ना एक दिवस कळतंयच की जन्म आपला हे माणसाचा जन्म खरंच खूप लय अवघड आहे. मला तर तसंच वाटतंय बरं. आता जस्तेनला कसं जस्तेंच्या मनावर राहतंय ते, कुणाला लवकर कळतंय कुणाला उशिरा कळतंय. तर अशी छानपैकी मस्त अशी पूजा वगैरे मांडून घ्यायला लागली आहे दीदी. आणि रांगोळी पण खूप छान अशी काढली आहे. आणि सगळ्याच ह्याच्यामध्ये हुशार आहे बरं.
आणि तर आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. आणि तिला पण एक मुलगा आहे, त्यांनी तिकडंच पूजा वगैरे मांडून घेतल्यात, ते पुण्याला राहत्यात. आणि आम्ही पण इकडं पूजा वगैरे छान अशी मांडून घेतला. तर भजनी मंडळी आता आणि भजनी मंडळी ह्या बारीस नाही तर म्हणजे कसं काय नाही तर सांगू का, आमच्या बाजूच्या गावामध्ये मोठा मोठा सप्ताह थांबलेला आहे, त्याच्यामुळं भजन वगैरे सगळी भजनी मंडळी तिकडं सप्त्याला चालल्या, तर त्यामुळे भजन काय नाही आहे. आणि आम्ही रात्रभर असं दीपत लावून दुसऱ्या दिवशी लेकरं वगैरे जेवायला घालता. तर आपण बघूयाच. चला मग बाय सगळ्यांना.